नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीचं मी तुम्हाला थोडक्यात महत्त्व सांगतो आणि शेतीशी कसा त्याचा संबंध इनडायरेक्टली जोडलेला आहे आणि नागपंचमी आपण श्रावणातच का साजरी करतो किंवा श्रावणातच नागपंचमी काय येते हे तुम्हाला मी त्याचं महत्त्व सांगतो. तर नागपंचमी श्रावणात येण्याचं कारण की जे आपलं शेतातलं धान्य आहे ते बघा बऱ्यापैकी फळात रूपांतर व्हायला श्रावण महिन्यात भुईमुग असेल, सोयाबीन असेल, इतर पिके असतील तर त्याचं धान्यात रूपांतर व्हायला किंवा त्याच्यात फळ तयार व्हायला, बी तयार व्हायला चालू झालेलं असतं. आणि अशामध्ये काय होतं की त्याच्यामध्ये उंदरांचा सुळसुळाट जास्त होतो किंवा उंदरापासून त्या पिकाला आपल्या धोका जास्त निर्माण झालेला असतो. तर अशा या उंदरांचा जर बंदोबस्त व्हायचा असेल तर आपण नागाला सापांचा देव म्हणून पूजतो. आपला रक्षण करता, आपल्या धान्याचं रक्षण करता, आपल्या रानाचं रक्षण करता म्हणून शेताचा त्याला आपण पूजतो. आणि हीच परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्याला ऐतिहासिक परंपरा एक महत्त्व आहे आणि रूढी परंपरेचं सुद्धा महत्त्व आहे. पण वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा ही जे अन्नसाखळी आहे ही जर चालायची असेल तर नागाचं महत्त्व आपल्या जीवनात खूप महत्त्वाचं आहे. किंवा साप जे असतील, धामण असेल, नाग असेल, हे आपल्या शेतात असलेच पाहिजेत आणि ते आपलं रक्षण करता म्हणून काम करतात. अशा रीतीने हे नागपंचमीचं महत्त्व आपल्याला आज मी सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.